बातमी आहे सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. सिंधुदुर्गमधली ही दृश्य. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली असून जोरदार पाऊस तिकडे बरसतोय. कोकणामध्ये कालपासून पावसाने जोर धरलाय. मुसळधार पाऊस आणि नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याची माहिती सुद्धा समोर येते. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडतोय. आता जरी पावसाने उसंत घेतली असली तरी मी आता कुडाळ या ठिकाणी आहे आणि कुडाळची जी भंगसाळ नदी आहे त्या भंगसाळ नदीला मोठ्या प्रमाणात जे पूर आलाय आणि पुराचं पाणी आहे ते पूर्णतः हे असं उग्र रूप नदीने घेतलेलं दिसतंय. याचं जे पाणी आहे ते कुडाळ शहराला लागूनच असलेल्या सकल भागात साचलेलं आहे. मात्र या ह्याच्यातच प्रवासी इथून ये जा करणारे जे लोक आहेत ते या पाण्यातूनच पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. मात्र एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सध्या स्थिती अशी आहे की सर्व ज्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. काही ठिकाणी तर पुराचं पाणी आहे ते बाजारपेठेत घुसलेलं आहे. याच्यामध्ये तळवडे भागात मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते बाजारपेठेत घुसलेलं होतं. तर काल बांद्यामध्येही पाणी घुसलेलं होतं. मात्र आता जरी पाणी आहे ते हळूहळू ओसरू लागलंय. मात्र जर दुपारनंतर पुन्हा जर पावसाने वेग घेतला तर मात्र पुन्हा एकदा जी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी नद्यांची स्थिती आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या NDRF ची टीम आहे ती दाखल झालेली आहे आणि ती जर कुठे अशी स्थिती निर्माण झाली तर त्याच्यावर नजर ठेवून आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.